नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, आज हा वडाच्या पाटची जत्रा आणि वडाच्या पाटच्या जत्रेक जाऊसाठी आपल्याकडे मित्र इलेले आहेत, शैलेश, रुपेश, नितीन आणि हे बघा पाठी भरपूर आहेत मित्र. तर आम्ही जातो आता वडाच्या पटाक आणि तिकडे गेल्यानंतर तुमका मी मंदिर दाखवतो, तिकडची जत्रा कशी असते ती दाखवतो. आणि एक मित्र, अजून एक मित्र माझा येतलो तिकडे, ज्याने आताच माका मेसेज केलेला व्हॉट्सअपला. बघूया तो इलो तर, तो पण इलो तर तुमका बघूक मिळतलो यूट्यूबवर मित्र माझो. तर चला आपण डायरेक्ट जाऊया wadachapat shantadurga मंदिरात. तर आपण आता पोई बाजारपेठेत इलो आणि पोई बाजारपेठेत म्हणजे कणकवली रोडला जाताना पोई बाजारपेठेतून राईट म्हणजे उजव्या साईडीक वळल्यावर ना आपण wadachapat गावामध्ये जातलो. ह्यो पोईपचो नाको. आपण आता मंदिराकडे इलो आणि मंदिराकडे आत्ताच राठिवडे गोंजीची वाडीमधली दिंडी चालू आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूया दिंडीचा शूट करूक मिळता काय आणि आजूबाजूची दुकानं वगैरे सगळं शूट करूया आज आपण. तर चला आता आपण खाली जाऊया देवळाकडे.
आतमध्ये जा ना.
आतमध्ये नको.
आत्ताच आम्ही एक राउंड केलो, असंच म्हणजे फेरी मारलो, दिंडी बघत होतो. तर दिंडी बघत होतो, त्याच्यानंतर आम्ही एक राऊंड फिरलो आणि माझा मित्र पराग कुबल, स्वर्गीय कोकणचे क्रिएटर आपले पराग कुबल, आचऱ्यातनं इलेले आहेत या आपल्या जत्रेसाठी. कोळंबा सासरवाडी गेलेलो तो, तिकडनं इकडे इलो.
तर सर्व भाविकांनी दीपोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहून त्याचा आनंद घ्या.
खूप दिवसांनी नितीन इलो आपल्या बरोबर दहीकाल्याक. नितीन बोललो चला सगळ्यांनी चहा घेऊया, म्हटलं चला चला तर चला.
त्यानंतर हरिनाम संकीर्तन श्रीमद भागवत कथाव्यास श्री श्री रामचंद्रदास इस्कॉन.
आता बघूया चहा बरोबर काय काय देता तो.
आपल्याला माहित असेल इस्कॉन हा ग्रुप जगभर प्रसिद्ध आहे.
त्यानंतर रुपेश आपलो, बाबू काका इकडे मंगेश हा, विजय काका, शैलेश, पराग आणि मी.
अनेक फॉरेन लोक इथे मुंबईत येतात, अनेक ठिकाणी जातात. हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्ण असे बोलत छानपैकी आपला कार्यक्रम प्रवचन आपल्यासमोर सादर करत असतात.
आता चहाची थोडीशी चहा घेतो. थंडी एवढी 3-4 दिवस जेवढी थंडी पडलेली तेवढी थंडी नाही.
तो हा राजापूरचा ग्रुप आहे.
3500 गाव व्यापारी.
आपली फळांची कशी घे केळी? हा 60 रुपये. होय. इकडे सगळी खण वगैरे ठेवले आहेत, कोटी वगैरे. आणि पुढे आपले ढोलवाले आहेत समोर. ही देवळावर केलेली लाइटिंग हा, मस्त लाइटिंग केलेली आहे. वेगवेगळ्या कलरचे बल्ब वगैरे सोडलेले आहेत, LED वगैरे. त्यामुळे लांबून जर बघितलं तर रंग बदलतात देवळाच्या कळसावरचे. तर ही मागची बाजू आपल्या देवळाची आणि ह्या बाजूक बरीचशी दुकानं आहेत. इकडे आपला फास्ट फूडचं दुकान आहे आणि पुढे सगळी खेळण्यांची दुकानं आहेत. तर आम्ही आता जातो आपले ह्याच गावातले दाजी आहेत त्यांच्या हॉटेलमध्ये. त्यांच्या हॉटेलमध्ये आम्ही चहा पिऊक जातो. तर हे आपल्या दाजी काकांचं हॉटेल आणि आम्ही मस्तपैकी कांदा भजी घेतलो गरम गरम. तर ही आपली कांदा भजी हा. हा होय. आणि हे सगळे आपले मित्र बसलेले तिकडे आणि पराग पण माझ्यासोबत. आता पराग आणि मी चहा आणि भजी खातो. मस्त आहे ना भजी? टेस्ट कशी हा? तर ह्या दरवर्षीचा आपला हॉटेल शेवटचं जाताना. आणि आता गरमागरम एक मस्तपैकी चहा घेतलो. मस्तपैकी आला आला घातलेली चहा, आला घातलेली एकदम मस्त चहा. हा, हे आपले दाजी काका स्पेशल भजी काढतात तिकडे, कांदा भजी. आणि तिकडे आपलं पिंटो, पिंट्या ए भजी मस्त होती. हा जातो आता, निघतो. केलं खालो, मस्त झाली. होय, भजी खालो, चहा खालो, पिलो. चला येतो.
तर मित्रांनो, Malvani Viran Bazaar याच्या माध्यमातून आज आपण shantadurga मंदिराचा थोडा जत्रोत्सव पाहिला. कोकणातील या जत्रोत्सवाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रॉपर इकडे जत्रेत येऊन, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, तरी सुद्धा आपण इकडे प्रत्यक्ष येऊन या जत्रांचा अनुभव आणि आनंद घ्या. तो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधीही संपत नसतो, आपण मात्र थांबायचं नसतो.
बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, परागच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नक्की
स्वर्गीय कोकण त्याच्या चॅनलचं नाव हा आणि माझ्या चॅनलचं नाव हा Malvani Viran Bazaar.
नक्की नक्की.
तर जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि पुन्हा
आणि कोकणातील बरेचसे व्हिडिओ या कोकणातील युट्यूबर दाखवत असतात. खूप मेहनत असते. समुद्रात जाऊन नेमका आम्ही कशा प्रकारे फिशिंग करतो त्याचे इन डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, नक्की जाऊन चेकआउट करा.
पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.